काय?
समोसा खातो, मॅच भारी आपली.
आहे ना भाई, मला मॅगीचं टेन्शन नाही, मला कॅटचं टेन्शन आलं त्या.
आमचा मॅन ऑफ the match घेण्यासाठी आमचा पण कॅप्टन होता गेल्या वर्षी यज्ञेश भाई, या वर्षी कुठला आहे चैतन्य. भूषण भाई फुल टेन्शन मध्ये आहे. आता आपला KR ग्रुपचा जतीन आलेला आहे खेळण्यासाठी माठ्या. आणि असे मॅच बघता बघता झोपलेत मितेश.
आता आहे जरा, आम्ही बघू नंतर.
आज उपास आहे.
मॅच चालू आहे.
आज उपास आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं पुन्हा एकदा प्रणव युट्यूब चॅनलवरती. आणि आता तुम्ही आपला मढीचा ब्लॉग तर बघितला असेल. आणि आता आपण चाललो आता KPLच्या ग्राउंडवरती, कारण की आता आपली चालू आहे कोळीवाडा प्रीमियर लीग. आणि आपला राजभाईला पण घेतलाय, म्हणजे राजभाईच्या गाडीवरती जायचे. राजभाई नाश्ता पण करतो. आता कामावर आला का? चला चला, आता कंटिन्यू राहत आहे आपल्या ग्रुप. आपल्या आता ग्राउंडवरती जाऊन तुम्हाला भेटतो. आणि संध्याकाळी आपण आपल्या मागील गणपतीचा पण शूट करू. तर चला आता डायरेक्ट ग्राउंडवरती भेटू. मित्रांनो, आता आपण आपल्या ग्राउंडवरती आणि आयोजन पण बघू शकता आपण.
कोळीवाडा असे गीत तुम्हाला ऐकायला मिळत आहे आणि कोळीवाडा आणि मानाची अभिमानाची सन्मानाची स्पर्धा तुम्ही पाहू शकाल.
आणि याच्यात आपल्या ट्रॉफी आहे यावर्षीच्या 2025च्या KPL कोळीवाडा प्रीमियर लीगच्या ही फर्स्ट नंबर आणि सेकंड नंबर सगळाच आहे.
एक दर्जेदार आयोजन, दर्जेदार नियोजन तुम्ही पाहू शकाल. ग्रामस्थ मंडळ पनवेल कोळीवाडा आणि त्यांच्या माध्यमातून सुरू असणारी स्पर्धा 2025 हे भव्य दिव्य आयोजन.
आणि आपल्या ग्रुपनी पण यांना स्पॉन्सर केलंय सामनावीर.
क्रिकेटचा महासंग्राम, क्रिकेटचा रणसंग्राम, अगदी ज्या पद्धतीनं पंढरीच्या अगदी विठ्ठल पद्धतीनं क्रिकेटचा हा अगदी सोहळा तुम्ही पाहत आहे.
आणि वरती सगळं बसलं. मित्रांनो, हे प्रेक्षक बघा, प्रेक्षक, हे प्रेक्षक आहे का?
आजच्या भावेश गोवारी यांना तुम्ही पाहू शकाल.
किशोर का काय
समोसा खातो, मॅच भारी आपली.
त्यांची धावसंख्या टोटल
<laughs> नाश्ता पण करा बसलं.
लकी ड्रॉ चालू आहे.
11 धावा.
काय
कोणाला नाव लकी ड्रॉला काय असेल मोबाईल वगैरे.
हा चेंडू आपण पाहतोय अगदी शरम आली त्या यष्टीरक्षकाला दोन घेतलाय, पण तो सांगत आहे अजिबात नाही.
हर्षद भाई, ओ हर्षद भाई, काय तुमच्या टी शर्ट कुठे आहेत? हा का? काय मला मग कशी वाटते तुम्हाला KPL 2025? काल बाहेर होते ना फिरायला, आज आले. काय होणार 2025? <laughs> चला आता पोरांजवळ जाऊ.
हा चेंडू आपण पाहतोय मिड विकेट मध्ये सिंगल पूर्ण.
आता सध्या मॅच बघू, नंतर तुम्हाला सगळ्यांना भेटतो. चला कंटिन्यू राहा.
दुसरीचा प्रयत्न, दुसरीचा प्रयत्न.
आयोजक बघू शकता, कामा नाही धंदा नाही आयोजकला, गोला झाला ना.
12 धावा. महेंद्र पाटील
आणि आता पुढं आल्यावरती आपला जतीन भाई पण आहे. ओ जतीन भाई, काय तुझा टीम काय बोलते?
आम्ही हारलोय आता, मस्त जातो आणि झोपतो.
किती राऊंड, किती राऊंड हरलं?
दोन हारलो, तीन मारणार.
<laughs> शंभू हे मॅच झाली का? शंभू हे बघ आमचा इथं चायनीज वेल खाताना.
आम्हीच हारलो आम्हाला. आईला आता घाम काढतो पुढच्या वर्षी.
आपले चैतन्याची टीम काय बोलतो टीम बद्दल?
झिंगा 11.
झिंगा इलेवन का? काय बोलणार मग टीम बद्दल?
आमची
<laughs>
याने आम्हाला हरलेला आहे, यांचा काटा पुढच्याला निघाल.
ना आता
मित्रांनो, पुढे आल्यावरती आपला संकेत भोईर
वडापाव खातोय.
वडा बघा, आपला दादाचं पण आहे.
वडापाव, वडापाव खातोय.
दादा, काय काय आहे दुकानावर?
ब्लॉगर वडापाव खातोय काय?
वडापाव, चायनीज भेल.
आणि पाणी ग्लास आहे का? नाही का का का. तर मित्रांनो, हे आपला सुभद्रा इलेव्हनचा आहे. आता सगळे पोरं आपले बाहेर आहेत सुरजाच्या टीमीची आणि इथं एक आतमध्ये बसलाय. काय सागर भाई, खेळला ना आज? हा का रे बाबा, तुला झाला?
यांची मुलाखत.
हे चैतन्य इलेव्हनचे सगळं चायनीज भेल खाताना दिसतात, मॅच जिंकला वाटतं.
निकाल ना आता, नंतर भेटणार ना खायला. तुला एक पॅटर्न नको तुला.
कुठला?
या या.
आता बघू आपल्याला महेश दादा काय पॅटर्न दाखवतो.
हे बघ, तिथं आमचं भगत बसले ना सगळ्या.
कशासाठी?
ते पुढच्या मॅचला काय करायचं, कसं करायचं, कोणाला कसं घालायचं, तिथे बसलेत.
डिस्कशन का? आपला भाई काय बोलणार?
काय बोलू आता, चालू आहे.
<laughs> कशी आहे स्थिती, कशी आहे तुमची?
अरे चांगला 28 झाला दोन ओव्हरीत.
2028 काय?
हा, आता बघू, मागे काल एक मॅच हरलो.
तुमचा ओनर कुठे? ओनर जवळ चाल जरा, ओनर जवळ चाल जरा, बोलचाल.
तो बघा. ते बघा आमचा ओनर.
ओनर काय बोलता टीम बद्दल? हा ओनर 12 महिने लागतंय जेजुरीच्या ब्लॉग मध्ये पण.
मॅच चालू आहे.
<laughs> काय मग, कसं वाटलं? किती जिंकलं?
काय ना, पहिलीच मॅच, आता ही दुसरी मॅच आहे. पहिली मॅच हरलो बाबा. दुसरी मॅच बघू आता, चांगला आला स्कोर, चांगला आला.
काल एकच झाले का मॅच?
एकच झाले काल मॅच.
आंबेला होते का का?
चला, आता डायरेक्ट आपण जाऊ भूषणची तिथं. तिथं मॅच तर इथं चालूच आहे आणि इथं सुनील भाई पण बसलाय गॉगल घालून. सुनील भाई, काय? अरे बोल काहीतरी, गॉगल घातला कॅमेरा बघून तुम्ही. हा,
खूप आनंद घेतो आम्ही.
आणि
अख्ख्या गावात आहे, पण आपली टीम जावी पुढे अशी इच्छा आहे.
<laughs> टीमचा लोगो बघू शकता, किरण बोटचा. वन डाऊन.
आले व्हिडिओ याच्यासाठी.
ब्लॉगर ब्लॉग चालू आहे का नाही?
कालचा होता, आज नाही गेला.
का रे? हा, एक नंबर.
कसं वाटलं फिरून?
काल करायला भेटलं ना आपलं ब्लॉग शूट.
काल तू तिथं होता ना? लिंबू तो man of the match माहिती.
सुरदाची टीम येताना बघू शकता. आताशी एक इनिंग झाले. हा, सगळी टीम आलेली आहे. आपला अरविंद भाई पण आहे टीम मध्ये. रमेश जोली, महेंद्र भाई, भूषण कॅप्टन काय बोलणार?
काय थोडं टेन्शन आहे. 58 धावा मार.
58 का?
अच्छी एक हारलं ना.
एक हारलो काल, दोन जिंकलो.
आणखी भाई काय बोलला मॅच बद्दल तुमच्या?
मॅच रिझल्ट
कॅप्टन एक साथ. हा, आमचा पण कॅप्टन होता गेल्या वर्षी यज्ञेश भाई, या वर्षी कुठला आहे? चैतन्य. तुझा लोगो वेगळा आहे.
पहिले छापलं ना.
भूषण भाई फुल टेन्शन मध्ये. एक नंबर कॅप्टन आमच्या गावांचा. थोडा मलाई पाणी लावायला लागते. पहिली टीम गेले गणपत भाई, पहिली टीम कुठले? आपला पहिली सलामीची जोडी कुठले?
महेंद्र आणि गणेश.
बघू आता काय करतात.
महेंद्र गेले ना आमचा.
गेलं का?
साईड हिरो आहे.
चला आता मॅच बघू डायरेक्ट.
मालिक मालिक
बॉल. दादाची मॅच चालूच आहे आणि सुरद्राच्या मंडपमध्ये आपला टेंकर जाऊन बघू शकता. ज्यूस कोणता ज्यूस आहे बघू एकदा. नाही, रोहन भाई पण ज्यूसचा स्वाद घेतो ना मॅच बघता बघता. काय मॅच काय बोलते तुमची?
आमच्या आम्हाला सन्मान पाहिजे होता.
मॅच मध्ये स्लोवर होता, धीम्या गतीचा बॉल लवकर पिक केलाय आणि या वेळेसला पहा काय कॅच घेतली गेल्या. 100% योगदान, बॉल अडवलं. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल झाल्या.
टाकल्या जाईल तसे जसं विजयाच्या अगदी जवळ पोहोचू शकतो. परंतु डॉट बॉल टाकतील काही तुम्ही गोलंदाज.
धूम्रवर्ण 11 संघावर यावेळेसला टोकलाय, गॅप मोठी आहे आणि बॉल चाललाय सीमा पार चौकार 4 धावांसाठी. त्यानंतर डॅशिंग मिळतील 6 धावा आणि आलाय षटकार. या षटकाराने मॅच अद्याप पाहायला गेलं तर फिनिश झाली नाहीये, परंतु धाव संख्या 51 धावा धाव फलकावर तुम्हाला पाहायला मिळेल. विजयासाठी इथून विचार केले तर अवघ्या 9-8 धावांची गरज तयार. दिवसा टेम, परंतु पहा फटका केलायचा होता स्विच हिट, अगदी शॉर्ट फाईन लेग क्षेत्र रक्षकाकडे हा झेल आलाय आणि त्याने टिपलाय. मग कहाणीमध्ये अजून एक ट्विस्ट तुम्हाला इथून पाहायला मिळेल. षटकार ठोकलं होतं, अगदी विनाशकारी विपरीत बुद्धी ते पाहायला मिळेल.
बाउंड्री
चाणक्य गोलंदाजी कमलाकर यांच्या माध्यमातून केल्या जातो आहे. अगदी अनुभवी गोलंदाज आहे आणि अनुभवाचा वापर इथे मात्र चांगला केला जातो आहे. इथे पहा चांगला फटका, दुसरा धावांचा प्रयत्न असेल आणि आता इथून त्यांच्या करायची आहे आणि आपला संघाला
बॉल पहिला मी असतो
विजय संपादित केला.
तर मित्रांनो, आता सुरजाची टीम जी आहे ती आमची ते हारलेली आहे ही मॅच.
वतीनं केलं जाईल करतोय
गण्या भाई, गण्या मग काय बोलणार, मित्राच्या टीमला सपोर्ट करायला आलाय.
आणि ते विशेष सन्मान करता करतोय राहुल.
आता 2 मॅच जिंकल्या, बघू आता नंतर काय होतं. भेटला तर भेटला, सेमीमध्ये जायला पाहिजे चान्स, नाही तर बघू काय. अनिकेत भाई
शुभ सन्मान करायचा.
बॅड लक. डुमरावरनं 11 खुश एकदम. गण्या भाई खुश झालाय. किती जिंकला? आमचा मॅन ऑफ the match घेण्यासाठी. ओनरच्या चेहऱ्यावर तेज आहे. ओनर भाई काय बोलतं? ओनर काय बोलणारच नाही. आता आपले राज भाई, मितेश भाई यांची मॅच चालू आहे. आणि भाई काय बोलणार राजला? राज समोरच आहे.
राज आणि मितेशनी प्रत्येक छक्काला 100 रुपये ना राजला आणि मितेशला माझ्यातर्फे.
तिथं लाव ना फोन, लाव इथं वरती.
फोन लावतो बघ आता, गुगल पे करते याला.
मितेश, राज आणि जयेश या तिघांनी जर झेल टिपला, अनिकेत, जतीन, प्रणव यांच्याकडून 500-500 रुपयाचं कॅश प्राईज तिघांसाठी हे पारितोषिक असेल झेलसाठी.
मितेश भाई आपला ग्राउंड मध्ये, इथं राज, योग्य योग्य. चैतन्य 11 चे सपोर्टर काय बोलणार?
ए मी काय बोलते, याच्या ब्लॉग मध्ये बोल ना, कोलबीची बिर्याणी काय कुठले?
<laughs> आज उपास आहे का? चैतन्य 11 चे कट्टर सपोर्टर.
चैतन्य बोल ना, काय हरणार आहे?
<laughs>
अरे आम्हाला चान्स आहे बाबा, आम्ही गेलो ना बाहेर, आम्हाला चान्स आहे.
हा.
चावी गाडीला आहे बघ.
पक्का फोडू त्यांना.
मारला बघ कार्यक्रम दिसत ना.
अरुण भाईचा कार्यक्रम चालू झालाय मॅच मध्ये. काय आज आराम का?
टेन्शन आलं भरपूर. बॉल कमीच नाही झाला बॅटिंग.
बॅटिंगला अरे तुझ्या मुला आखी वाट लागली, सिक्स मार लागला पाहिजे तो.
नाही ना, बॉल जाम स्लो झाला तो.
हा काय साहिल भाई पण आहे. साहिल काय उतरायला भेटला ना तुला?
ए रिक्षा येते बघ, रिक्षा येईल बघ.
जेवाची पण सोय झाले. जेवायला काय काय टीमला जेवायला काय काय?
पनीर रोटी दारू.
आणि बस
ही बघ रोहित भाईची
90.
आणि येते काय तो काय
हॅलो, तुला भूक लागली काय आलं तुला?
या जरा भूक लागली, कुत्रं नाश्ता नाही.
हे भाकरी आमच्या आज जेवायला. आता पनीरची भाजी येणार आहे आणि आमची 90 फिक्स.
<laughs> ते बसलाय. सूरज भाईचा जेवणाला आहे. काय जेवायला?
हे पाणी उभाशी.
आपल्या ग्रुपची आई म्हणजे अजय आचारी नाही जेवण आहे.
ते बाजी
नाही, थांब, थांब. संत्याचा काय बघ.
लपेटा मारू मग चुका.
हा, मजबूत आहे ना जेवण म्हणजे.
मजबूत म्हणजे शेतात तसं आहे. ताराक पाव
इथे यांचा अजून चालू आहे कारभार.
पण
मित्रांनो, आता इथे मॅच चालू आहे, चैतन्य 11 वर्सेस धीरज बीट धीरज 11 याच्यात मॅच चालू आहे. आणि आबा का काय होणार?
काय बोलणार आता?
<laughs>
दोन जिंकलो, एक हारलोय.
अजून एक मॅच बाकी आहे उद्या.
उद्या आहे, काय करायचं ते जिंकतो सिनियर.
<laughs> कधी आज आला का फिरून?
हो, आता सकाळी आलो.
हा का, डायरेक्ट मॅच खेळायला. आणि सगळी पोरं आपल्या इथं, आपल्या भावेश गोवारी आणि मामा तुम्ही फोटो बघू शकता. आणि याचा कर्णधार आणि आत्मा यांचं जेवण पण चालू आहे इथं. आणखी भाईंना टी शर्ट काढलाय. हा,
आम्ही जरा हारलो ना, तर आम्ही जरा बसलो इथं. जेवता बोरा जेवण घ्या.
हे पण दोन जिंकून एक हारलं, दोन हारलं आणि हे दोन जिंकून एक हारलं. गोवारी टीमचे ओनर, भावेशच्या फादरची टीम आहे. भावेश आजा का सगळ्यांनी आजा जाऊन जेवण झालं आजाचा.
आज आज आमची 7ची फ्लाईट आहे.
<laughs> कुठं?
panvelkoliwada.
हा का, आपला इथं गट्टू भाई बरं कर्णधार यांचा. गट्टू भाई काय? आणि इथं पोरं बसलीत इथं, म्हणजे जेवतात. चैतन भाई पण आहे इथं. चला विशाल भाई काय?
इथे चांगले बॅटिंग तुम्ही पाहताय, परंतु गोलंदाज इथे थोडीशी
हे बघ अनिकेत, अनिकेत दाखव, तुम्ही मस्त मॅच जिंकवली. <laughs> आणखी भाईने आखी वाट लावली मॅचची.
त्यांना तुम्हाला पाहायला मिळेल.
आणि इथं सुरतच्या टीमचे कर्णधार कॅप्टन म्हणजे आपला भूषण भाई. आपल्या आई जीवदानी 11 यावर्षी नाही, आपल्या 3 वर्ष 2 वर्ष आधीची टीमचा होता कॅप्टन. भाई काय?
काय ना भाई, मला मॅचीचं टेन्शन नाही, मला कॅचचं टेन्शन आलं त्या.
<laughs> का रे बाबा?
कारण ती आता पुढं बघा, व्हिडिओ दाखव त्यांना.
त्यांना व्हिडिओ दाखवते लाईव्ह पण काढून. आणि इथं आपले आयोजक पण आहेत.
आता झालं इथं जेवायला आलो.
जेवला का?
ऑनरने सगळी सोय केली आहे, सगळी सोय केली ऑनरने. आईला
ए सोनिया, शुभम भाई पण जेवायला बसलाय. नाही रे.
धावसंख्या पाहिली तर लॉस ऑफ वन विकेट.
हो. काय दोन जिंकलं ना, शेवटी एक जिंकायचे फक्त.
सोने भाई, काय
मॅच हरलेलो आहे, लय वाईट वाटतं.
काय तुझी बॅट चालते का रे?
नाही चालेल, आवला खतरनाक मी.
लग्न झाल्यापासून तू डायरेक्ट हेच पडलाय, दिल्ला पडलाय.
केला खराब गोलंदाज
चैतन्य इलेव्हनची मॅच चालू आहे आणि इथं कॅप्टन बघू शकता आपला जुना प्लेअर. काय भाई, बॅट चालते का नाही?
आणि अंतिम षटक क्रमांक 10च्या आतमध्ये. आता इथून चैतन्य इलेव्हन संघाला रोखणं फार गरजेचं आहे.
महेश भाई, काय
परंतु चैतन्य इलेव्हन
किती रन झालं? ए स्कोर काय आलाय?
पाहायला मिळाली आहे. आणि समोर पाहिजे तर
सगळे बसले. आपला शंभूभाई पण आहे. शंभूभाई काय टेन्शन मध्ये? आउट झालं वाटतं.
नाही ना, मॅच चालू आहे.
खेळायला गेला नाही का?
आईलो होता, दोन मारला, तिसरा बसला नाही.
आपले पोरं इथं आणि आपल्या चेअरअप करण्यासाठी समर्थांचा ग्रुप, रॉयल कोळी ग्रुप. काय बोलणार?
फुल सपोर्ट चैतन्य इलेव्हन. आता बघू, आता मॅच चालू आहे, मॅच झाल्यावरती आपण भेटू.
आपला दादा पण आहे. दादा काय,
आता आहे जरा, आम्ही बघू नंतर, जरा आमची मॅच चालू आहे.
आज उपास आहे.
आज उपास आहे.
आज उपास आहे. मयूर बघ, मयूर, आज उपास आहे का नाही?
आता आपला KR ग्रुपचा जतीन आलेला आहे खेळण्यासाठी.
येथे मान्यवरांच्या आदरपूर्वक त्यांना मंचावर आणलं जातं आणि आदरपूर्वक त्यांचा विशेष सन्मान या स्पर्धेमध्ये आपण होताना पाहायला मिळतो.
माठ्या बघा आता माठ्या आपल्या ग्रुपचा काय करते. काय बोलतो?
कौतुक करणं गरजेचं आहे कोहली ब्रदर्स ग्रुपच्या वतीनं.
आउट का पहिला बॉल? बघू आता काय करतो जतीन भाई. ते हारलाय आणि असे मॅच बघता बघता झोपलेत मितेश.
जतीन भोईर हे पाहण्यासाठी पाहताय.
बघू आता काय होतो.
बॉलर सज्ज.
हे बघ, सिक्स आल्या आल्या. आता इथं फटाक्याची वाजी होणारच.
आणि कॅमेरामॅनला आणि टोटल धावसंख्या जाऊन पोहोचले षटकाराच्या मदतीनं 48.
फेकला फेकला.
प्रत्येक षटकासाठी 1000 रुपये असणाऱ्या पहिला षटकार ठोकला, परंतु इथून पाहणं गरजेचं त्यांच्या मार्फत लावल्या गेल्या.
स्वर्ग ग्रुप.
या मानाची जरी मरीआईच्या कृपेने स्पर्धा क्रिकेटच्या सामन्या. कोहली ब्रदर्सचं आयोजन भारी स्पर्धा क्रिकेटच्या सामन्या.
पाहिलं जतीनला तर तब्बल 10,000 रुपये दिले जाईल सर्गा ग्रुप यांच्याकडून. अगदी रोख रक्कम 10,000 असेल दोन षटकारासाठी.
जतीन भाई फॉर्मला आहे.
अगदी पाहायला गेलं तर एक महिन्याचा पगार इथे कव्हर होईल का?
ए लिंबूला पास घे.
परंतु पाहायला गेलं तर विराट कोहलीचे बिग फॅन आहेत. आणि ऑन स्ट्राईकला तुम्ही पाहताय धावसंख्या 59 धावा धावफलकावर. अगदी पाहायला गेलं तर काय इथून दोन षटकार लगावले जातील का? टायमिंग प्रॉपर नाही आहे आणि इथून विचार केला तर डॉट बॉल येताना पाहायला मिळतो. आणि
तर मित्रांनो, आता लास्टची मॅच चालू आहे आणि आता आपला जो ब्लॉग आहे तो आता हर्षी शूट करणार आहे. हर्षांचे ग्रुप जवळ. हर्षी भाई, घे ब्लॉग, आता तू शूट कर. बटन बिटन दाबू नको.
तर गाईज, आम्ही इथं आलेलो आहे. प्रणवनी माझ्याकडे आता ब्लॉगिंग करायला दिलेले. आमच्या ग्रुपची पोरा बघा. यो माझा कॅप्टन.
चला मॅच
काय बॉम्ब घेऊन
या पहा बॅटला पैसे.
लाव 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 लाव.
तर मित्रांनो, तुम्ही मगाशी बघितलं असेल, आपण KPLचा ब्लॉगचा शूट केला आणि आता चाललो आपल्या आईच्या देवलामध्ये, कारण की आता मागे गणपती बसलेत. आणि आपला जतीन भाई, जतीन भाई किती जिंकला?
अरे तो अनिकेत काल दोन जिंकला, तो पक्का दोन हरलाय. यो एक आहे, यो एक आहे, दोन हरलेला, दोन हरलेला यो एक.
तुम्हाला हरवला नाही का प्रभा?
मॅच होते टायमाला बोटाला लागला, हे लागलाय.
आपल्या लग्नाला यायचं 12-13 तारखेला नक्की ना अनिकेत?
सगळे नक्की यायचं. आपल्या गाणे भाईचे आले, त्याच्यातून ब्लॉग येतील.
3 दिवस पूर्ण राडा करत आहे भाई.
12-13.
12-13.
ए बाबा.
11वी बकार. ए भाई.
आता आईच्या देवला जाऊ चल. तर मित्रांनो, आपला आईच्या देवळाच्या आता मागच्या साईडनं आता आपण आलोय आणि झालं आपण दर्शनासाठी. बॉक्सर पॅन्ट आपल्या जतीन भाईची बघू शकता. कॅप्टन, आमच्या ग्रुपचं तीन कॅप्टन आहे. तर मित्रांनो, आतमध्ये आल्याला बघू शकता, जेवणाची सोय चालू आहे. मग मावशी, काय बोलता? काय आहे जेवायला?
दाल आहे, भात आहे, गुलाबजामुन आहे, भाजी आहे.
आपला गणपती कुठला असते? मार्केटवाल्यांचा असते का कुलाबवाल्यांचा?
गुलाबकरांचा.
गुलाबकरांचा असते का? आणि आपला गणपतीच्या उत्सव, गणपतीच्या टायमाला बसतो तो आपला मार्केटवाल्यांचा बसतो, आता कुलाबवाल्यांचा आहे. आणि आता आपल्या आईचं देऊळ, आपल्या आई मम्मी. बाबा, दर्शन केलं गणपतीचा? ओके. हे गणपती आपला कुलबवाल्यांचा. लवकरात लवकर लगीन होते बोल.
मॅच जिंकून दे.
विषय मॅच जिंकताय का अजून? मी तर व्हायचं यंदा आहेत. मी तर तुझं तर आहेच यंदा. तारीख लिहू दे, होणार आहे यंदा.
लवकरात लवकर तारीख लिहू दे आणि लवकरात लवकर मागणी होते.
दोन माणसं रेडी आहेत. अरे आमचा बाबू तरी नव्हते लवकर जमलेला आहे.
अरे आमचा करते दादा काय.
तेच. तर मित्रांनो, आता आपण बाहेर आपली पोरं गेले पुढं. आता आपण भंडारा जाऊ. बाबा, कमी कर.
आता जेवण घेऊन आलं आणि आपल्या अगोदरच आणखी बहिणी नंबर लावला. आणखी पहिल्या पंक्तीला काय बोलणार याने काय?
पहिली
मग कोण आहे पहिली पंगत?
त्याची पहिली पंगत.
गाणे भाई वाटते, गाणे भाईचा भाताला आहे. गाणे भाई काय पहिलाच नंबर ग्रुप मध्ये लागणार तर लवकरच नंबर लावला याने. हा विजय, तुझा वर्ग दे अनिकेत.
आता चालू केलं आपण.
जेवण नाही लगीन बोललो मी. मधुभाई काय?
काय जेवतोय.
रमा का काय बोलणार?
धन्यवाद.
असं कसं करू?